अय्यो, माझी तायशी आली, तायशी आली.
कशी आली?
<laughs>
बरं आहे का?
हा, बरं आहे की.
कशाने आली? गाडीवर आली होय?
तिघं पण आलो आम्ही. हा, गाडीवर आम्ही गेलतो इकडं दहीगावला दिंडीला.
तुमची दिंडी आहे का?
हा, तिथून आलते घरी.
कुठे गेलती सांग नीट मला, कुठे गेलती?
दहीगावला गेलतो.
दहीगावला.
दहीगावात वांगी कसली दहीगाव?
दहीगावला तिथं दिंडी सोडवायला गेलती.
ए, 2 नंबर कसली दहीगाव? दहीगाव वांगीला हा
ही वांगी दहीगाव. हा, गाव आतमध्ये आहे रानात.
इथं. हा बघा आमची दिंडी ना आता जीवरमध्ये आणि इथं जेवणासाठी थांबलो
हा. माझी बहीण आहे की त्याच्या पुढं माझी
होय.
होतो. आणि ताईला कालपासून सांगते ये लवकर म्हणून, तर ताई सकाळ सकाळ गेली.
हा हा दहीगावला.
कुठं कुठे गेली? दहीगावला.
सकाळी 8 वाजताच गेलतो आवरून.
दहीगावला गेली आणि आता आली मम्मीकडं.
हा, आणि आता आली इकडं.
आली तर सगळ्यांना भेटते आता ती. आणि कुठं असते तू दहीगाव?
आली बर का, लवकर आली.
होय, दहीगावला कोणाकोण गेलती?
आम्ही अजून इथंच आहे. तर पाऊस यायला लागलाय बघा आता.
ती आप्पाकडे गेलती.
इथून जायचंय आता आम्हाला शेलगाव मध्ये मुक्काम आहे ना आज आपला.
तुम्ही कुठं राहता?
जीवरच्या आतमध्ये जीवरवाडी गाव
होय
होय, हा तिथं पुढंच की.
आहे.
होय,
हाय जीवरच्या पलीकडे जीवरवाडी.
मी मागाशी दाखवलं की इथून रस्ता ताईकडे जातो म्हणून. आ
नाही दाखवणार.
होय, मी मागाशीच दाखवलं की.
हे आमचं बिगडं खावलेलं आमचं
<laughs> फोटो नंतर नंतर काढू आपण फोटो, आता व्हिडिओ चालू या.
फोटो नाही आता आम्हाला बोलायचं शिट्याला ती भर त्याच्यात.
आ?
कुठं आहे तुझं सासू?
<laughs>
चला की मग.
चला
चला चला चला
चला चला चला
लय आम्ही पाहुणे असल्यावर
चला. <laughs> कुठे गेलं? आणलं सगळ्यांना गोळा करून, सगळीच आली इकडं. <laughs> सासूबाई. हा
म्हणलं किती म्हणलं लय माग या कागद ते कागदा कागदा फरक आहे.
तशा काय मग?
मोठी दिंडी होती निवृत्ती महादेव तिकडे गेलतो.
ऐ गाणी बंद करा की, व्हिडिओ चालू आहे, त्यांचाच व्हिडिओ बघताय तुम्ही, पण गाणी बंद करा थोड्या वेळ, कॉपीराईट येते वा.
जावई बापू.
हा दाजीचं काय असं ना, काय फोटो काढायचा आहे काय?
हातानं जावई बापू.
आ? आय जा राहू दे किती. हा इथं बघा, बघितलं का, सगळी उभा राहिली तिकडे फोटो काढायला आणि मला फोटो काढायला लावले, तर मी नको का त्याच्यात? हा होय, मलाच माग जा की तिकडं. हा काढू का?
तुमच्या ह्याने तिघी बाया झाकून जात्यात. <laughs> हा. येत्यात येत्यात. कोण राहिलंय का अजून? इकडे तरी डोकवा की खालच्या बाया. मावशांनो हा, वाढतात काय हळूहळू. मला पावसात जावं लागतं या. हा वारकरी बघा सगळी जमल्या ती, तरी निम्मी अर्धी इकडं तिकडंच आहे, तिकडं बसल्या ती निम्मी. <laughs> इकडं येत्या आणि इकडं. ओके ओके, काढलं झालं काढलं. हा काय कशाच? हा तुम्ही आला, तुम्ही राहिला होता तू आई. मग तुम्ही दोघं पण माग गेला इथं. हा हा दोघांची तोंड दिसू द्या की. हा हा थांबा. हा
अशी माग हुकी मोर मोर कुठं सारखा
कुणाला म्हणताय इथं? हा किती फोटो काढायला होते मला काय माहिती. बघा इकडं इकडं बघा सगळी. हा ओके ओके. आता फोटो काढताना बोलतात का? व्हिडिओ काढताना बोलतात का फोटो काढताना? होय चिमणे कधी बोलतात? अगं चिमणे इथून तिथून ताई कुठे आहे तुमची, कावा यायची, कुठं शाळेन. ओके ही मामा काका सुद्धा म्हणत होत. जेवरवाडी म्हणलं ना तिथं आली की जेवरवाडी आली की. <laughs> हम्म? आलं काय अजून? हाय काय येतंय की सगळे येतात. हा ये.
आम्ही दिंडीला चाललोय आता.
हा दिंडीला चालले.
पंढरीला म्हणा, पंढरीला. दिंडीत तर चाललोय पण पंढरीला.
हा सकाळपासून होय आका, सकाळी कधी गेलतात?
सकाळी ह्या निवृत्ती महाराज दिंडीत तिकडे नाही, गाडीवर.
इथून चलत का गाडीवर? गाडीवर वय. लय वेळ खाल्ला तिथं.
हा मग आपाचं तिथं गेल्यावर कसं असतं.
आपा येऊनच द्यायनात. मी फोन करते येऊनच द्यायनात.
हा
सकाळपासून म्हणलं तिथून यायचं होतं ना, उशीर.
हा.
तिथं मामीन ही पण भेटली, गोट्या ही आलती.
असंच नाही त्या फोटो मध्ये लोळलेलं.
<laughs>
माझी बघ आता कंबर दुखती वा. तिने कशाला आणलं बोलून?
सगळे इथं येऊन बसल्यात.
फोटो काढायला,
काढा फोटो काढा.
मग काय
फोटो काढाय, फोटो आपलं.
काय दह्याचं काढायचं लवणलं का काय?
काढला. ओके निघला निघला. कोण राहिलं का अजून? राहिलेत बरीच. कुठे गेली बाकीची?
त्या रामवाडीच्या दोघी चौघीचा काढ ना.
हा कुठे येत
कुठे त्या रामवाडीच्या बोलव की.
बोलायचं या की सगळे. हा हाय तर सगळे आहेत कीर्तनाला.
फोटो निघते.
हा ती राहिली की आहो त्यांना महाराज लोकच राहिले की मेन.
मग त्यात आली ना ती बाकीची सगळी, मग ती काढ.
हा हा
हिला घे की, हिला घेतलं घेतलं का?
घेतलं की सगळ्यांना घेतलं. ही काय सगळी आहेत, राहिलेली तिकडं आहेत.
छबूला घे आठवण.
हा हाय. अरे इतका पाऊस यायला लागला का? हा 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 तुमची जोड वय एकच नंबर विठ्ठल रुक्मिणी.
हा, घ्या घ्या घ्या, जोडीचे जोडे जोडे जोडे
हा ओके. हा काढला काढला काढला.
घ्या जोडे.
हा काढला. ओके काढला.
काढते नाना ताई.
रडते रडते नका पुसू.
हा सगळ्यांचा काढला. इथं व्हिडिओ चालू आहे आपला, फोटो नाही तरी पण काढल्यात फोटो.
नाही, आमचं किती झाले?
काढल्यात काढल्यात.
4 का 5 झालेत.
लय झाल्या. सकाळी तुम्ही फुगडी नाही खेळला ना काय?
फुगडे खेळायलाच नाही
फुगडी अगं ताई यांनी फुगडी लय खेळायला लावली नाचून.
हा.
मी आता व्हिडिओ टाकणार आहे, पण माझाच व्हिडिओ उभा घेतला नाही, आडवा घेतलाय.
आडवा.
त्यांचा सगळ्यांचा व्हिडिओ मी उभा घेतला आणि माझाच आडवा.
हा.
दादांची आणि ताईंची व्हिडिओ ही मी ना शूटिंग ह्यांना पाठवली. कीर्तन भजन चालू आहे ना.
बोल की काय तू काय
भारत्या पूनमला आणि गोविंदाला पाठवली.
पाठवली
हा.
ऐसा मी नांदा गेली म्हण की. अरे साधं सोपं आहे.
चला आताशी जीवर गाठलं या, अजून आपल्याला
पोपळला मी नांदाय गेली बाया म्हणायचं.
हा,
पंढरपूर गाठायचंय.
अजून माहेरात जायचे.
पंढरपूर गाठायचं.
माहेरात जायचं. इथल्या माहेरात ना आली, आता इथं आली जीवरमध्ये, इथून आता पुढच्या माहेरात जायचंय. पहिल्यांदाच चालली, पण पुढच्या वर्षी वाटतंय असंच जावं, कारण लय भारी वाटतंय या.
नाही नाही, आम्हाला उलट तुमची दरवर्षी सेवा पाहिजे.
हा <laughs> नाही खरं हे वाटतंय, भारी वाटतंय या, काय वाटत नाही.
हा हा हा. नाही नाही, मग काय बा.
ही म्हणत होती मम्मी चलत जायची काय गरज आहे, इतक्या लांब कशाला जाते.
अहो तुम्ही पंढरपूर पर्यंत मग काय. हा हा. उलट तुम्हाला उलट प्रसन्न वाटत नाही आल्यानंतर, एकदा वारीत आल्यानंतर दरवर्षी येऊच वाटत.
हा भारी वाटतंय. हा गेल्या वर्षीच मी म्हणत होती का नाही ग, तुला म्हणलं होतं का नाही आपण पुढच्या वर्षी दिंडीत जाऊ. कॅडबरी मी कधी कुंभ्याच फाट्यावर घेऊन ठेवली या.
पातळ झाली का?
मग काय थोडी झाली की. <laughs> गेल्या वर्षीच म्हणत होते.
आणि काय बक्षीस देताना वाटत?
हा हा काय पाहिजे सांगा,
काय बक्षीस देता खायला प्यायला?
काय काय ते सांगा की लगेच.
माणूस जमत वाटेनी.
हा?
बिस्किटचं पुडा दी.
हा?
अरे लोकांची बुंदी खाल्ली आम्ही,
पुढं काढून द्या एक एक.
बिस्किटचं पुडा दी.
लोकांची बुंदी खाल्ली.
हा? आपली मग आपण आपल्या घरी खाऊ का? पुरीच्या लग्नात खाल्ली नाही?
कुठं?
पुरीच्या लग्नात.
पोरीच्या लग्नात नव्हतोच मी, रुसून गेलतो.
होय का?
हो,
रुसून? <laughs> रुसून का गेलतात? आता आपलं वय आहे का रुसून जायचं?
ऐका, त्या रुसून जायचं म्हणजे म्हातारीने हाणलं होतं.
होय.
रुसून गेले म्हणून म्हातारी डाय करा हाणाला मिशा.
<laughs> काय नाही खरं. काय झालं मग तायशा, काय तुझं?
काय नाही.
गंध बिन गंध वेगळा लावलाय, आम्ही वेगळा लावलाय.
म्हणजे
विठ्ठल मारला त्याचा लावलाय तसा.
विठ्ठलाचं गण लावलंय. निवृत्ती महाराजांच्या पालखी.
निवृत्ती महाराजांच्या पालखीचं बरोबर.
हो का?
तिथं शेलगावात.
अगं येऊ.
आता आम्ही शेलगावला जाणार, मुक्काम शेलगावला आहे.
चला आता.
ती हे आहे का हे गोविंदा त्याच्या, हा त्यांच्या तिथे सासरवाडी ना, तिथे जायचंय
होय. गाणे दाजी.
हा हा हा
ना, तिथं ना मुक्काम
होय.
हा, तिथंच मुक्काम
होय,
शेलगावला. हा तिकडे
शेलगावला.
शेलगावलाच आहे.
शेलगावला ते.
ते महिंद्रा अँड महिंद्रा हे आहे ना गॅरेज, गॅरेजच्या थोडं वर.
हा
नाही, वरती वरती चौकाच्या वर.
शेलगावला ते
<laughs>
<laughs>
गण भारी दिसतोय.
गोविंदा दाजीचं हे काय?
हा तिथं हे नाही का पूजा, पूजा ते तिथलंच आहे
एकदा मिठी मारा पिल्लूला मग. हा
हा
ना.
<laughs>
पेलोला मिठी तर सारखीच आहे की, आहे का नाही?
हा
कुठं जायचं?
हा हा
सारखीच आहे.
असं नका ना.
मग का?
असली की ती
हा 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 एक हा हा हा
होय ताशी सारखीच आहे की मग.
हा?
दिंडी जाऊ असं नाही वाटलं
वैसला.
हा.
अरे त्या पमीचं दोन चार काढा गाडीत बसून.
पालखीत गेल्यावर. हा
परत थोडा वेळ गेलती.
मालक कुठे?
एक
आयो काय आयो कवा?
आताच नाही.
लय पोट पाय दुखते आता.
परत
देवाला आलं तर मला काहीतरी पोरगी ती लहान आहे हे
अरे आम्हाला भूक लागली चालून चालून.
बुंदी खायची.
असं
काय काय काय?
होय.
त्यांचं बोलणं वेगळंच राहते ना.
बुंदी खायला भुकेले.
वैसा बघ ना, म्हणलं लवकर कर, आम्हाला भूक लागली चालून चालून दिंडी.
अयो बाकीची कुठे गेली? होय
हा हसायचं तर नुसतं मोकळं हसून काय व्यायामात राहतो ना, नुसतं
अजून चला पंढरपुरापतवर.
पंढरपुरा पत्र नाही आता, इथे एक माहेर आहे, तिथं राहायचं, मुक्काम करायचं आणि मग जायचं पुढं.
मोकळं नाही हसवायचं, काहीतरी ज्ञानाचं थोडंसं हे बोललं पाहिजे ना.
चालतंय, असू द्या चला. आता माझा पण सगळ्यांबरोबर एक फोटो काढते, कोणाला तर काढायला लावते आणि मग बघू तवर त्यांचं भजन होतंय, भजन झालं की निघते आणि मग शेलगाव गाठायचं. इथून काय जवळच आहे वाटतंय, लय लांब नाही. चला व्हिडिओला करते इथंच यान म्हणलं सगळे आहे तर ताई पण आली या. 2 दिवस झालं मग मी इथं आल्यावर फोन करतीन, तिथं आल्यावर करतीन, गेली निघून तिकडं.
तिकडे दिंडीतच गेलती ना तिकडे,
हा तेच की नाही आका मला म्हणली होती आम्ही पहाटच जाऊ बहुतेक म्हणली होती आम्ही, त्याच्यामुळे दुपारनं आपली गाठपर्यंत म्हणली होती.
दिंडीतच गेली तुम्ही मोठ्या.
सांगितलं होतं. झोप लागली काय?
सकाळी लवकर उठलेले.
लवकर उठल्यामुळे
होय
मग काय,
झोप लागली.
आम्ही तर पहाटे 4 वाजताच उठतोय ताई, 5 वाजायच्या आधी
हा हा.
आता आम्ही तर झोपेत होतो तेव्हाच एक दिंडी गेली.
आंघोळ्या. मग तसंच करावं लागतंय, गार पाण्याने आंघोळ्या आणि कपडे धुवायची.
त्याच्या आवाजाने मग उठलोय आम्ही.
हो का आता कपडे वाळू घातली, कपडे वाळू घातली, पाऊस आला काढून ठेवली निम्मी अर्धी ओलीच इथं.
ते 6 वाजायच्या बी आधी उठलं आहे का नाही? होय, हे तर आहे.
हा
दाजीकडे लय फोकस.
<laughs> सगळ्यांचंच दाजी झाल्यात होती.
<laughs>
तुमचा मित्र या हा
आमचा मित्र आहे तरी आम्ही दाजी म्हणतोय. तुमच्यासाठी दाजी
तुमचे गावकरी सुद्धा तुम्हाला दाजी म्हणायला लागले. अहो, माझ्या माहेरची एक ठीक आहे या.
त्यांना एक ओळख, त्यांना ओळख निर्माण झाली दाजी म्हणून एक त्यांना.
हा
ओळख पण
हा
माझ्या माहेरच्यांनी सगळ्यांनी दाजी म्हणलेली ठीक आहे या.
दाजी. अहो मग काय,
हा
असं ते ना उलट चांगलं आहे की सगळ्यांनी दाजी म्हणणं ताई म्हणणं तुला ते बी चांगलं आहे ना.
होय आता सागरच्या गावातल्यांनी मामा म्हणावं नाही
दाजी नका म्हणू तुम्ही.
आमचं जावायच मानायला लागेल.
तर दाजीच म्हणत्यान सगळी. हा होय सागर, दाजीच म्हणत्यान सगळी, मामा कोण म्हणायचं?
म्हणते म्हणते की नाही नाही, त्यांच्यामुळे दाजी.
काय म्हणते ते म्हणजे आहे का नाही, काय बी
हा
हा.
करते तेव्हा काहीतरी म्हणते ना पण.
हा.
हा
वाड्यातले वहिनी आहेत ना आपल्या, त्या दिवशी म्हणले आमच्या दाजीला इतक्या हळद लावत्यात वय लग्नात तिथं. म्हणलं अहो तुमचं पोरग गावचं, त्या दाजी नाही तर तुमचं. हं. चला असू द्या, काय नाही, आता काढते फोटो आणि बघू. ताई पण जाईन आता घरी, कारण सकाळपासून ती पण इकडे होती दिंडीत, पायाही पडायला गेलती. व्हिडिओ कॉल केलता, दाखवलं होतं मला. चला बाय बाय. कुठं दिसते का? कुठे तू? हा इकडे. Bye bye. <laughs> अगं काय दिसना इथं.
अहो, इलीचा काढा की हेड्यावर एक.